नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 2018च्या सर्वेक्षणानुसार तालुक्यात 3492 घरकुलं मंजूर आहेत. पैकी यातील 2700 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र तर 76 लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, माजी सभापती शांताराम पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य सचिन बल्लाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. या मंजूर घरकुलांची अंमलबजावणी करताना लाभार्थ्यांना विना अडथळा दिलेल्या वेळेत घराचं स्वप्न पूर्ण करता येईल, यासाठी पंचायत समिती प्रशासनानं काय कार्य करावं, अशा सूचना माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी दिल्या. चंदगड पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानं कैलासवासी माजी खासदार सदाशिवराव मंडलिक सभागृहात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पंचायत समितीत पुणे येथील मुख्य कार्यक्रमाचं प्रक्षेपण करण्यात आलं. प्रास्ताविक गटविकास अधिकारी बाळासाहेब भोगे यांनी केलं. माजी सभापती पाटील म्हणाले, पंचायत समिती प्रशासनानं सर्व मंजूर घरकुले मिशन मोडवर काम करून 31 मे 2025 अखेर पूर्ण करून घ्यावेत. बल्लाळ यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात घरकुल वितरण हा एक गृहोत्सवच असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात वनिता वाके, गुंडू गावडे, सरिता कुंदेकर, सुमन पाटील, मारुती हसबे, आनंदीबाई गावडे, सपना सुरेश गावडे यासह अनेक लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचं पत्र मान्यवर व अशोक गडदे हरेरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.